मित्रांनो, आपण वांगी आणि टमाटर हे उन्हाळ्यात उन्हाळी पीक म्हणून आपण या दोन पिकाची लागवड करणार होतो आणि त्याच हिशोबानं आपण उन्हाळ्यामध्ये पीक घ्यायच्या हिशोबानं आपण दृष्टिकोनातून याचा आपण रोप तयार केलेला आहे. आपण वांग्याचं दोन तीन व्हेरायट्याचं वेगवेगळ्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं रोप तयार केलं आहे, जेणेकरून आता जर आपण रोप तयार केलं तर हे आपल्याला जानेवारीच्या एंडिंगमध्ये लावायला येईल आणि आपण उन्हाळ्यामध्ये याचं चांगल्या प्रकारे भरघोस उत्पन्न घेऊ शकू. या पद्धतीनं आपण हे रोप तयार या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं केलेलं आहे. तर कोणाला जरी का उन्हाळ्यामध्ये वांगी सोबत टमाटरचे पीक घ्यायचं असेल तर आपण आतासुद्धा बियाणं टाकून त्याचं रोप तयार करू शकतो, काही हरकत नाही, वेळ गेलेले नाही. तर आपण याच पद्धतीनं असे बियाणं टाकून रोप तयार केलेलं आहे. जे आपल्याला जेवढं लागवड करायचं त्या हिशोबानं आपण बियाणं टाकून त्याचं रोप तयार केलं आहे. आता समजा एक आपलं एक छोटासा एक प्लांटेशन समजा रोपाचा तयार झालेला आहे आणि याची आपण निश्चितच आता या जानेवारीच्या एंडिंगला याची लागवड करू. त्याचनंतर समोरचं व्यवस्थापन, लागवडनंतर फवारणी, रोग व्यवस्थापन कशा पद्धतीने याचं नियोजन करता येईल ते आपण वेळोवेळी याचं सविस्तर माहिती घेत जाऊ. आणि अशा पद्धतीनं आपण एक विचार केला यावर्षी की आपण उन्हाळ्यामध्ये वांगी आणि टमाट्याचं लागवड करू. आपण पावसाळ्यामध्ये केली आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण याचं एक प्लांटेशन आपण उभा करू आणि त्याची वेळोवेळी आपण माहितीसुद्धा आपणाला सांगत जाऊ की कशा पद्धतीनं आपण याचं व्यवस्थापन नियोजन केलं आहे आणि हे सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.